सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 407. आयुष्य गेले वायावीन, थोर झाली नागवन. आयुष्य गेले वायावीन, थोर झाली नागवन. आता धावा धाव करी, काय पाहतोशी हरी. आता धावा धाव करी, काय पाहतोशी हरी. माझे तुझे याची गती, दिवस गेले तोंडी माती. माझे तुझे याची गती, दिवस गेले तोंडी माती. मन वाव घेऊन येवी, बुडवू पाये भवनदी. मन वाव घेऊन दी, बुडवू पाये भवनदी. पडिला विषयाचा घाला, तेने नागविले मला. पडिला विषयाचा घाला, तेने नागविले मला. शरण आलो आता धावे, तुका म्हणे मज पावे. शरण आलो आता धावे, तुका म्हणे मज पावे. आयुष्य गेले वायाविन, थोर झाली नागवण. आयुष्य गेले वायाविन, थोर झाली नागवन. अर्थ, प्रपंचाने त्रस्त झालेला जीव या भूमिकेतून महाराज म्हणतात, माझे आयुष्य आजपर्यंत फुकट गेले. मी नागावला गेलो. हे हरी विठ्ठला, आता धाव, लवकर धाव. आता काय पाहत बसलास? माझा उद्धार कर. हे माझे हे तुझे असे म्हणण्यात माझ्या आयुष्याचे दिवस जाऊन शेवटी तोंडात माती पडायची. माझे मन तर मला भवनदीतून बुडवू पाहत आहे, क्षणभरही थांबायला तयार नाही. पाच विषय हेच दरोडेखोर, त्यांनी मला लुटले आहे. अरे देवा, मी तुला शरण आलो आहे, तू आता मजवर कृपा कर. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 408. सोसोनी विपत्ती, जोडी दिली तुझे हाती. सोसोनी विपत्ती, जोडी दिली तुझे हाती. त्याचा हाची उपकार, अंती आम्हासी व्यवहार. त्याचा हाची उपकार, अंती आम्हासी व्यवहार. नामरूपा केला ठाव, तुझ कोण म्हणते देव. नामरूपा केला ठाव, तुझ कोण म्हणते देव. तुका म्हणे हरी, तुझ ठाव दिला घरी. तुका म्हणे हरी, तुझ ठाव दिला हरी. सोसोनी विपत्ती, जोडी दिली तुझे हाती. त्याचा हाची उपकार, अंती आम्हासी व्यवहार.
अर्थ, देवाला उद्देशून महाराज म्हणतात, आजपर्यंत विपत्ती सोसायल्या आणि तुझ्या हाती मोठा फायदा दिला आहे, त्याचे हेच उपकार फेडलेस आणि अखेर आम्हाला सोडून the less. जो आम्ही आमच्या भक्ताने तुला नाव आणि रूप दिले, त्याला सगुण साकार केले, नाहीतर तुला देव कोणी म्हटले असते. नामरूपाच्या घराला आश्रय आम्हीच तुला दिला आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 409. आपुले मागता काय नाही आम्हा सत्ता, आपुले मागता काय नाही आम्हा सत्ता, परिहा लौकिक कारणे उरी ठेविली बोलणे, परिहा लौकिका कारणे उरी ठेविली बोलणे, हेची आता घडी करू बैसो तेची फडी, हेची आता घडी करू बैसो तोची फडी. तुका म्हणे करतो तुला ठाव नाहीसा विठ्ठला, तुका म्हणे करतो तुला ठाव नाहीसा विठ्ठला, आपुले मागता काय नाही आम्हा सत्ता, परिहा लौकिका कारणे उरी ठेविली बोलणे. अर्थ, महाराज विठ्ठलाशी भांडत आहेत. ते म्हणतात, देवा, आमची वस्तू मागायला आम्हाला हक्क नाही काय? पण देवा, आम्ही जर ती गोष्ट ओरडून मागितली असती तर तुम्ही बदनाम झाला असता, म्हणून मनातली गोष्ट आम्ही मनातच ठेवली. आता मात्र या घटकेसच बसून तुमच्या आमच्या व्यवहाराचा निकाल करू. आता विठ्ठला, तू होतास की नव्हतास असे मी करून टाकणार आहे. तुझा ठाव ठिकाणाच नाहीसा करून टाकतो. अर्थ असा की परमेश्वर खऱ्या नामरूपाच्या पलीकडे आहे हेही मी ओळखतो. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 410. असो आता किती तुझ यावे काकुळती, असो आता किती तुझ यावे काकुळती, माझे प्रारब्ध हे गाढे तू बापुढे तया पुढे, माझे प्रारब्ध हे गाढे तू बापुढे तया पुढे, सोडवीन आता ब्रीद तुझे पंढरीनाथा, सोडवीन आता ब्रीद तुझे पंढरीनाथा. तुका म्हणे बळी गाडयाचे कान पिळी, तुका म्हणे बळी गाडयाचे कान पिळी, असो आता किती तुझ यावे काकुळती, माझे प्रारब्ध हे गाढे तू बापुढे तया पुढे. अर्थ, देवाला महाराज विनंती करून म्हणतात, देवा, मी आता किती काकुळतीस येऊ? माझे प्रारब्ध फारच बलवान आहे, त्यामुळे तू सुद्धा दुबळा ठरतोस. आता पतित पावन वगैरे तुझी ब्रीदे मी तुला टाकायला लावीन. जो बळी असतो तो दुबळाचे कान पिळतो असा नियमच आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 411. काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले, काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले. सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार, सर्व साधनाचे सार भवसिंधू उतरी पार. योग याग तपे केली तयाने अमुपे, योग याग तपे केली तयाने अमुपे. तुका म्हणे जपा मंत्र मंत्र त्रिअक्षरी सोपा, तुका म्हणे जपा मंत्र त्रिअक्षरी सोपा. काय नव्हे केले एका चिंतता विठ्ठले, काय नव्हे केले एका चिंतता विठ्ठले. अर्थ: भगवंताच्या चिंतनाचे महत्त्व वर्णन करताना महाराज म्हणतात, विठ्ठलाचे चिंतन केले असता काय अशक्य आहे? सर्व काही चिंतनाने प्राप्त होते. विठ्ठल चिंतन हे सर्व साधनांचे सार आहे. ते भवसागरातून तरून नेते. त्याने असंख्य तपे व व्रते केल्याचे आणि याग केल्याचे पुण्य मिळते. म्हणून भक्तजन हो, विठ्ठल हा तीन अक्षरी नामजप तुम्ही श्रद्धेने करा. पंढरीनाथ महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. तुकाराम महाराज की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.